दाद अय स्वयंसेवक स्वयंसेवक एक दोघं तिघ इथं या, या बॅरिकेड जवळ, ह्या कॅमेऱ्याच्या स्टँड जवळ या.
अहो निकाल पेंडिंग आहे, येतोय निकाल, थांबा जरा, पेंडिंग ठेवलाय.
चला पाडदिशी
बबलू का वराडतो या?
या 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 इकडे या.
न्यार घे की जरा.
आणि अलीकडे सुद्धा दोघं जण या. दादबा ह्या का इथं
कार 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 करून एका नुसतं कान दुखायला लागलं.
एवढ्या लवकर.
काय जरा थोडेसे या क्वालिटी ठेवा मैदानाला.
तात्या तुमचं कान दुखायला लागले ती.
ओ विकास सर, चोवीसचा निकाल क्रमांक तीन, तास क्रमांक तीन.
बैलगाडी चालकांसाठी
आणि लक्षात घ्या, सव्वीस ते चाळीस खाली गेलाय, एकेचाळीस ते पंचावन्न आणि त्याच्यासोबत महिलांचा गट जाणार आहे.
गणेश गणेश त्यांना माहित आहे पंचावन्न पर्यंत शेवटचा गट आहे.
अहो तात्या, महिलांचा एक गट आहे, महिलांचा गट आहे तात्या, एक महिलांचा गट आहे, तो कधी जाणार आहे सांगा.
गट क्रमांक चोवीसचा निकाल आहेत का ते इथं?
हा
गट क्रमांक चोवीसचा निकाल आहे.
आले उपमुख्यमंत्री आले.
तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी भिवाई धुळदेव प्रसन्न, दत्तगुरु प्रसन्न, कानिफनाथ प्रसन्न, दादासाहेब दगडू देवडकर आणि शौर्य शरण्या शौर्य दीपक लवटे यांचा ज्युनियर बलमा निलवंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला गट क्रमांक चोवीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन.
गड क्रमांक चोवीस चा पेंडिंग निकाल होता तो या ठिकाणी जाहीर केला. सव्वीस खालनं सुटतोय.
बैलगाडी चालकांसाठी मालकांसाठी खुशखबर आहे. बैलगाडी क्षेत्रातली पंढरी समजलं जाणारं गाव म्हणजे तीर्थक्षेत्र पुसेगाव. जगदवंद्य जगद्गुरु सद्गुरु श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं पावन झालेली भूमी श्री क्षेत्र पुसेगावमध्ये दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बैल.
एम ए झिरो चार एम एन त्रेपन्न सत्त्याण्णव कुणाची गाडी आहे बघा. एम ए झिरो चार एम एन त्रेपन्न सत्त्याण्णव गाडी काढून घ्यायची.